बघितली मातंग समाजाच्या त्या काय बहिष्कार टाकले वगैरे, काय प्रॉब्लेम त्यांना काय त्रास द्यायला?
हो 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 हो. त्या गावामध्ये जो टोटल 65 60 65 एकर गायरान आहे, त्या टोटल गायरानामध्ये धनदांडग्या लोकांनी इथल्या धनगर समाजाच्या किंवा इतर लोकांनी अतिक्रमण केलंय.
हां. हम्म. हम्म.
एक गुंठा शिल्लक नाही.
हम्म. हां.
आणि त्या ठिकाणी एका आमच्या कार्यकर्त्यानं 10 बाय 10 शेड मारलं पत्र्याचं.
हम्म. हां. हां.
पत्र्याचं शेड मारल्यावर बघा हे सगळं राजकारण झालं, ते थांबवलं, असं केलं तसं केलं. पोलीस रात्री परत 11:30 वाजता येऊन त्यांनी आपल्या वस्तीतल्या महिलांना पुरुषांना मारहाण केली, शिवीगाळ केली करून म्हणते ते बाकीचा आरोपी तपासतोय, हुडकतोय.
हां.
सगळे आरोपी गावातच फिरते, आसपास पाहुणे रावळे इथं जाईल.
कुठला गुन्हा दाखल केलाय, काय काय कलम लागले?
अॅट्रॉसिटी आणि विनयभंग आहे.
बर बर.
FI.
हे काय पीडित कुटुंबाचं नाव?
अवघडे, पूजा ऋषिकेश अवघडे यांच्या नावावर फिर्याद आहे.
अवघडे. बरं, कुठलं गाव आहे?
मारकडवाडी, तालुका माळशिरस.
ठीक ठीक आहे, मी लावतो थांब. साहेब, महेश डोलारे बोलतो, युवा भीमसेनेचा अध्यक्ष.
हां बोला की.
ते पूजा अवघडेचं एक प्रकरण होतं साहेब, माळशिरसचं.
काय काय? आवाज येत नाही मला तुमचा नीट.
फोन करू का मी रिटर्न परत? आवाज येतोय?
हां हां बोला, येतोय आता.
पूजा अवघडेचं प्रकरण साहेब, ती काय हां, मग ते काय गावातले लोक परत काय त्रास देतात, हे करतात म्हणून त्यांनी म्हणजे त्यांचं सांग म्हणजे त्यांचं म्हणणं आहे असं, जर आपण लक्ष गंभीर्याने लक्ष घालावं साहेब.
हां हां. हो देतो. ऑलरेडी आम्ही त्यांच्या इथं गार्ड पण ठेवला दोन लोकांचा.
हां.
आमच्याकडे तर काही त्याची तक्रार नाही, कारण आमचे दररोज अधिकारी जाऊन त्यांना भेटून वगैरे येतात.
नाही, त्यांचं पाणी वगैरे बंद केलंय मग गावातलं काय काय त्यांचा प्रॉब्लेम त्यांना निर्माण करतात साहेब.
नाही नाही नाही, काय असं काय लगेच तक्रार आली की लगेच आपण पाठवतो.
जर आपण जरा गंभीर.
तरी पण मी पण आता अधिकारी तिथं आहेतच, त्यांना परत भेटायला होतं त्यांना.
बर बर साहेब, बर साहेब, जरा लक्ष असू द्या, कारण कसं आहे वरच्यावर ही मालिका चालूच आहे साहेब, इकडून तिकडून सगळीकडनं असा प्रकार होत आहे.
हो. नाही.